कॅन्सरच्या उपचारासाठी आता परदेशात जाऊन लाखो रुपये खर्च करण्याची गरज नाही, कारण आता स्वयंपाकघरात वापरला जाणारा बेकिंग सोडा कॅन्सर बरा करू शकतो असा दावा करणारी पोस्ट व्हायरल झाली आहे. काय आहे या पोस्ट मागचं वास्तव, तुम्हीच बघा.
दुर्धर कॅन्सर बरा करा घरच्या घरी. कॅन्सरवर आता बेकिंग सोडा उपचार. शास्त्रज्ञांच्या संशोधनांती रामबाण उपाय. स्वयंपाकघरातील खाण्याचा सोडा कॅन्सर बरा करेल. ही व्हायरल झालेली पोस्ट पहा. यात अमेरिकेतील शास्त्रज्ञांच्या अथक परिश्रमातनं कॅन्सर सारख्या दुर्धर आजारावर घरगुती रामबाण उपाय शोधण्यात आल्याचा दावा करण्यात येतोय. ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. प्रथम पाहूयात या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलं गेलंय. कॅन्सर पीडितांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जगभरातील शास्त्रज्ञांनी मिळून संशोधनांती कॅन्सरवर अचूक उपाय शोधून काढलाय. आता कॅन्सरवरील उपचारासाठी परदेशात जाऊन लाखो रुपये खर्च करण्याची काहीच गरज नाही. अमेरिकेतील लडविंग इन्स्टिट्यूट फॉर कॅन्सर रिसर्चच्या शास्त्रज्ञांनी बेकिंग सोडा म्हणजेच स्वयंपाकघरात वापरला जाणारा खाण्याचा सोडा रुग्णानं पाण्यात मिसळून घेतल्यास कॅन्सर बरा होतो असा दावा या व्हायरल पोस्टमध्ये करण्यात आलाय. आणि विशेष म्हणजे ट्यूमर सारख्या व्याधींवर खाण्याचा सोडा पाण्यात मिसळून घेतल्यास तो सर्वोत्तम उपाय ठरू शकतो असाही दावा यात करण्यात आलाय. आपण पाहतो की सामान्यांसोबत अनेक सेलिब्रिटीजना कॅन्सरनं ग्रासलंय. त्यातील इम्रान खान, सोनाली बेंद्रे, युवराज सिंग अशा अनेक धनाढ्यांनी परदेशात जाऊन लाखो रुपये खर्च करून कॅन्सरवर उपचार करून घेतले. मात्र सामान्यांना ते शक्य होतच असं नाही. त्यामुळे सामान्यांसाठी बेकिंग सोडा मोठा आधार ठरू शकतो असं या पोस्टमध्ये म्हटलं गेलंय. याची खातरजमा करण्यासाठी आमचे प्रतिनिधी अखिलेश तिवारी यांनी सेंट जॉर्ज रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर मधुकर गायकवाड यांच्याशी संपर्क साधला.
सांगितले की कॅन्सरवर असा परिणाम म्हणजे ट्रीटमेंट म्हणून मेन असं वापरणे चांगली गोष्ट नाही, पण किमोथेरपी ज्यावेळेस असतात ॲसिडिक मिडियम वगैरे असतात, ते ॲसिडिक मिडियम जर आपल्याला कमी करण्यासाठी जे आहे की बायकार्बोनेट वगैरे हे असतात बेकिंग सोडा म्हणजे, तर त्याचे जे ॲसिडिटी वगैरे कमी करण्यासाठी, जसे की ट्युमर ग्रोथ वगैरे असतात तिथले ॲसिडिक मीडिया कमी करण्यासाठी नक्कीच हा बेकिंग सोडाचा फायदा होऊ शकतो. पण असं मेन किमोथेरपी सारखं आपण ट्रीटमेंटसाठी वापरण्याचा याचा काही फायदा होणार नाही जास्त.
या पोस्टमध्ये अमेरिकेतील लडविंग इन्स्टिट्यूट फॉर कॅन्सर रिसर्चचाही उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे आम्ही गुगलच्या माध्यमातून या अमेरिकेतील संस्थेचा शोध घेतला तेव्हा या संस्थेची वेबसाईट तर आम्हाला सापडली नाही. मात्र बेकिंग सोडा क्युअर्स कॅन्सर असं सर्च केल्यावर मात्र आम्हाला काहीच उत्तर मिळालं नाही.
या अमेरिकन संस्थेच्या दाव्यांविषयी आमचे प्रतिनिधी दिनकर थोरात यांनी कराडच्या कृष्णा वैद्यकीय संशोधन केंद्राचे कॅन्सर विभाग प्रमुख आणि तज्ज्ञ डॉक्टर आनंद गुडूर यांच्याशी संपर्क साधला. तेव्हा काय वास्तव समोर आलं पाहूया.
नाही, बेकिंग सोडा वापरणं अपायकारक आहे असं नाही आहे. बेकिंग सोडा हे थोडंसं आम्लपित्तासाठी वापरलं जातं किंवा आपल्याला पचनासाठी सुद्धा वापरलं जातं, तर त्याचं थोडं अल्प प्रमाणात जेवणातला वापर हा ठीक आहे, परंतु कॅन्सरसाठी त्याची उपचारासाठी त्याचा वापर केला जातो हे मात्र ॲज ऑफ आत्तापर्यंतच्या शास्त्रीय माहितीनुसार प्रूव्ह झालेलं नाही आहे.
पाहिलं, दोन्ही कॅन्सर तज्ज्ञांनी हा दावा फेटाळलाय. तेव्हा बेकिंग सोड्यानं कॅन्सर बरा होतो हा दावा साफ खोटा आहे. अखिलेश तिवारीसह दिनकर थोरात, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.